सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र डॉक्टरला देव मानले जाते मात्र कल्याणमध्ये एका डॉक्टरानेच दाणवाचे रूप समोर आले आहे डॉक्टरने एका अंध दाम्पत्याचे जन्मलेले बाळ दुसऱ्याला विकण्यासाठी आपल्या ताब्यात ठेवले एवढेच नाही तर बाळाच्या आईचे दूध बंद होण्यासाठी अंध आईला गोळ्या देखील दिल्या अखेर ही घटना समोर आल्यानंतर कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी डॉक्टरच्या विरोधात गुन्हा दाखल करीत पुढील तपास सुरू केला आहे अणुदुर्गा धोनी असे या डॉक्टरचे नाव असून मोहने परिसरात डॉक्टर धोनी याचे गणपती नर्सिंग होम नामांकित हॉस्पिटल आहे नमस्कार खडकपाडा पोलिस हद्दीमध्ये मोहने या परिसरामध्ये एक डॉक्टर हॉस्पिटलचे आहे एक अंध दाम्पत्य होतं त्यांना पाच महिन्याचे तीन महिन्याचे का चार महिने गरोदर होती ते ॲबॉशनसाठी साठी गेले ते डॉक्टर ॲबॉशन करता येणार नाही म्हणून मेडिकल टर्म्सवर ते नाकारलं त्यानंतरनं ना ते गर्भ तसंच राहिला आणि त्यांना एक बाळ झालं आणि त्या बाळ डॉक्टरांनी इलिगली दुसऱ्यांना हँडओवर करण्याकरिता प्रयत्न केला त्याच्या तक्रारीवरून डॉक्टरविरुद्ध खडकवाडा पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जे जे ॲक्टप्रमाणे एटी वन आणि एटी टू सेक्शन्सप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत तपास करत आहोत त्याप्रमाणे डॉक्टर ठोस कारवाई केले डॉक्टर ठोस कारवाई है, धन्यवाद